नमस्कार. अनेकदा वाटतं की शिक्षण म्हणजे फक्त टक्केवारी, पण खरंच तसं आहे का? आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. टक्केवारीच्या पलीकडे जाऊन यशाचा खरा अर्थ काय आहे हे समजून घेणार आहोत. हा प्रश्न, गुण कमी आले म्हणजे मी काहीच नाही, कितीतरी जणांच्या मनात येत असेल नाही का? असं वाटतं की अरे चा, कमी गुण मिळाले म्हणजे आपली किंमतच कमी झाली. पण थांबा, खरंच असं आहे का? चला याचाच शोध घेऊया. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा, गुण म्हणजे सर्वस्व नाही. चला जरा बघूया या आकड्यांचा खरा अर्थ काय असतो. एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे, ही जी टक्केवारी आहे ना, ती फक्त एका परीक्षेचा निकाल आहे. आपल्या संपूर्ण शिकण्याच्या प्रवासातला फक्त एक छोटासा टप्पा, शेवट नाही. आज गुण कमी आले याचा अर्थ एवढाच आहे की आपल्याला अजून शिकायला संधी आहे, प्रवास अजून बाकी आहे. तर मग गुण म्हणजे नेमकं काय आहे आणि काय नाही? बघा, गुण म्हणजे एका परीक्षेचा निकाल हो, पण ते आपली बुद्धिमत्ता ठरवत नाहीत. ते फक्त एक आकडा आहेत, पण आपली किंमत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते आपल्याला शिकण्याचा एक संकेत देतात, पण आपलं संपूर्ण भविष्य ठरू शकत नाहीत. हा फरक समजून घेणं खूप गरजेचं आहे. आता एक प्रश्न स्वतःच्या मनाला विचारायला हवा. एखादी व्यक्ती कुठल्याही परीक्षेपेक्षा कमी किमतीची असू शकते का? याचं उत्तर नेहमी नेहमी नाही असंच असेल. कोणतीही परीक्षा आपल्यापेक्षा मोठी असूच शकत नाही. आता येऊया दुसऱ्या मुद्द्याकडे. तो म्हणजे प्रत्येकाची क्षमता वेगळी असते. जगात प्रत्येकजण युनिक आहे आणि खरं सांगायचं तर हीच तर खरी गंमत आहे. बघा ना, कोणी गणितात एकदम हुशार असतं, तर कोणी कलेमध्ये आपलं जग तयार करतं. कोणी इतकं छान बोलतं की लोक ऐकतच राहतात, तर कोणाला टेक्नॉलॉजी हाताळणं अगदी सहज जमतं. आणि काही जणांमध्ये तर नेतृत्व करण्याची नैसर्गिक क्षमता असते. मग विचार करा, या सगळ्यांना फक्त मार्कांच्या एकाच पट्टीने मोजणं बरोबर आहे का? यासाठी एक खूप छान उदाहरण आहे. मासा पाण्यात राजा असतो, बरोबर, पण त्याला जर झाडावर चढायला लावलं तर तो नक्कीच अपयशी दिसेल. याचा अर्थ मासा निरुपयोगी आहे का? नाही, अजिबात नाही. याचा अर्थ फक्त एवढाच आहे की त्याची जागा चुकीची आहे, तो त्याच्या योग्य ठिकाणी नाहीये. आणि म्हणूनच यातून शिकण्यासारखी सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे इतरांशी तुलना करणं थांबवा, कारण प्रत्येकाचा प्रवास वेगळा आहे. त्याऐवजी स्वतःची तुलना कालच्या स्वतःशी करा. काल आपण जसे होतो त्यापेक्षा आज एक टक्का जरी चांगले बनलो तरी तीच खरी प्रगती आहे. खरी स्पर्धा स्वतःशीच आहे. आता बोलूया अपयशाबद्दल. हा एक असा शब्द आहे जिथे खूप जण अडखळतात, घाबरतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, अपयश म्हणजे शेवट नाही, तर ती एक नवीन संधी आहे, काहीतरी नवीन शिकण्याची. जरा विचार करा, जगात जे महान लोक होऊन गेले ते सगळे परीक्षेत टॉपर होते का? अजिबात नाही. थॉमस एडिसन बल्बचा शोध लावण्याआधी हजारो वेळा अयशस्वी झाले होते. आपले लाडके डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम किती सामान्य परिस्थितीतून वर आले होते.
असे अनेक यशस्वी लोक आहेत जे परीक्षेत खूप सामान्य होते. पण या सगळ्यांमध्ये एक गोष्ट कॉमन होती, एकच गोष्ट, ती म्हणजे त्यांनी हार मानली नाही. कितीही अपयश आलं, गुण कमी आले तरी ते थांबले नाहीत. त्यांनी आपली स्वप्न सोडली नाहीत. त्यांची चिकाटी हाच त्यांच्या यशाचा खरा मंत्र होता. चला तर मग आता जुन्या कल्पना बाजूला ठेवूया आणि बघूया की आजच्या बदलत्या जगात खरोखर महत्त्वाचं काय आहे. कारण एक गोष्ट नक्की आहे, आजच्या काळात फक्त कागदावरची डिग्री पुरेशी नाही. आजचं जग काहीतरी वेगळं मागतंय. लक्ष आता वेगळ्या गोष्टींवर आहे. कोणत्या आहेत त्या गोष्टी? तर त्या गोष्टी आहेत प्रॅक्टिकल स्किल्स, म्हणजे प्रत्यक्ष काम करण्याची क्षमता, आत्मविश्वास, आपलं म्हणणं इतरांपर्यंत पोचवण्याचं संवाद कौशल्य, काहीतरी नवीन विचार करण्याची सर्जनशीलता आणि कोणतीही समस्या आली की ती सोडवण्याची वृत्ती. खरं तर जर या गोष्टी असतील आणि मेहनत करायची तयारी असेल तर यशाला कोणीही रोखू शकत नाही. आणि आता या सगळ्या चर्चेच्या शेवटी खास करून विद्यार्थ्यांसाठी एक थेट संदेश, एक वचन. ही एक गोष्ट कायम मनावर कोरून ठेवा. गुण हे आपलं भविष्य नाहीयेत, ते फक्त एक आकडा आहेत. या एका आकड्याला आपलं संपूर्ण आयुष्य ठरवण्याची ताकद देऊ नका. मग खरं भविष्य कशावर ठरतं? ते ठरतं आपल्या मेहनतीवर, आपल्या सकारात्मक दृष्टिकोनावर आणि कोणत्याही परिस्थितीत हार न मानण्याच्या आपल्या जिद्दीवर. म्हणून आज स्वतःला एक वचन द्या. मनातल्या मनात म्हणा किंवा मोठ्याने म्हणा, मी हार मानणार नाही. कारण खरी ओळख टक्केवारीने नाही, तर आपल्या जिद्दीने होते.